चोर चोरी करून पळत असतो आणि त्या चोराचा पाठलाग करण्यासाठी पोलीस त्याच्या मागे पळत असतात. या चोर पोलिसाच्या पाठलागामध्ये मोस्ट ऑफ the time पोलीसच जिंकतात, म्हणजेच यशस्वी ठरतात आणि त्या चोराला पकडतात. असं का बरं होतं? असं यासाठी होतं कारण चोर हा सैरावैरा कुठेही पळत असतो. चोराला त्याचं ध्येयच माहित नसतं. पोलिसाला मात्र त्याचं ध्येय क्लिअरली समोर पळत असताना दिसत असतं. पोलिसाचं ध्येय एकच असतं की मला या चोराच्या मागे पळायचंय आणि मला त्या चोराला पकडायचंय. या छोट्याशा अनुभवावरून आपल्या हे लक्षात येतं की आपलं ध्येय, आपलं गोल म्हणजेच आपल्याला काय हवंय हे जर क्लिअर असेल ना तर ते कसं मिळवायचं याचे मार्ग सुद्धा आपोआप उलगडायला लागतात. त्यामुळं विजन क्लिअर असणं कधीही इम्पॉर्टंट आणि त्याचसाठी बनवायचा तो म्हणजे visionboard. Visionboard हा दरवर्षी बनवलाच पाहिजे. I know I know vision board हा डिसेंबरमध्येच बनवायचा असतो. पुढच्या वर्षी आपल्याला काय काय मिळवायचंय त्या सगळ्यांसाठी मी बनवला आहे, पण मी त्याचा व्हिडिओ आता बनवतेय. I mean video बनवायला मला थोडासा लेट झालाय, पण इतकाही लेट नाही झालेला, कारण फक्त दोनच महिने संपलेत. अजूनही आपल्याकडं दहा महिने उरलेत आणि या दहा महिन्यामध्ये माहित नाही आपण काय काय अचीव्ह करू शकतो. त्यामुळे मी व्हिडिओ थोडासा लेट जरी झाला असला तरी सुद्धा आता या विषयाला छेडते. ओके, आपण पूर्ण वर्षभरामध्ये कोणतीही टेक्निक नाही केली तरी सुद्धा चालेल, पण visionboard प्लीज सगळ्यांनी बनवावा आपला आपला. तुम्ही कधीही बघू शकाल की कंपन्या ज्या असतात किंवा एक बिझनेसमॅन असतात, त्या प्रत्येक कंपनीचं काही ना काहीतरी गोल असतं. मला येत्या पाच वर्षात हे अचीव्ह करायचंय, मला येत्या दहा वर्षामध्ये, येत्या एका वर्षामध्ये माझा बिझनेस इथून इथपर्यंत वाढला पाहिजे, इतकी ग्रोथ झाली पाहिजे. हे प्रत्येकाचं विजन डिसाइडेड असतं आणि त्या विजन प्र-, विजन प्रमाणे विजन अचीव्ह करण्यासाठी जेव्हा ते प्रयत्न करतात, कष्ट करतात, स्ट्रॅटजीज बनवतात, त्याच वेळेला ते त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचतात. त्यामुळे visionboard बनवायचा असतो आणि visionboard हा मॅजिकली काम करतो. येस, आपल्या डोळ्यासमोर जर आपलं ध्येय अगदी रोज येईल ना तर खरोखरच ती गो-, विचार करा ना, म्हणजे तुम्ही फाईव्ह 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 टेक्निकमध्ये फक्त पाच दिवसांसाठी तुम्ही ती इच्छा तुमच्या अवचेतन मनापर्यंत पोहोचवताय. थ्री सिक्स नाईन मध्ये पण मॅक्झिमम तुम्ही एकवीस दिवस किंवा पंचेचाळीस दिवसांपर्यंत ती टेक्निक करताय, पण विजन बोर्डचा वापर तुम्ही वर्षभर करताय. जर तीनशे पासष्ट दिवस ती गोष्ट जर सतत सतत तुमच्या डोक्यामध्ये बसते, तुमच्या अवचेतन मनाला दिसते, तुमच्या डोळ्यांना दिसते, अवचेतन मनापर्यंत पोहोचते, तर ती गोष्ट पूर्ण झाल्याशिवाय का नाही राहणार? याच गोष्टीसाठी visionboard हा महत्त्वपूर्ण ठरतो आणि मॅजिकल ठरतो. ओके, आता सोप्या साध्या भाषेत सांगते, जर visionboard ही कन्सेप्ट तुमच्यासाठी खूपच नवीन असेल त्या सगळ्यांसाठी एकदम बेसिक पासून आपण सुरुवात करूयात. visionboard हा प्रकार असा आहे की एक मोठासा बोर्ड आपण बनवतो, कागदाचा बनवू शकता, भिंतीवर असे जसे पिक्चर्स मी आता लावले, तर हे काय माझं visionboard नाहीये, just for a design, but एक उदाहरण म्हणून मी तुम्हाला सांगू शकते की तुम्ही भिंतीवरती असे तुमचे छोटे छोटे पिक्चर्स लावू शकता. पिक्चर्स लावता जे जे तुम्हाला त्या वर्षभरामध्ये अचीव्ह करायचं असतं, ती एक छोटीशी फ्रेम किंवा एक जागा जिथं तुम्ही तुमचे विजन्स लावलेत.
तुम्हाला ते डोळ्यासमोर अगदी रोज दिसतायत. ओके, अशी जी जागा असेल त्याला आपण visionboard असं म्हणतो. त्या विजन बोर्डवरती आपण छोटे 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 पिक्चर्स म्हणजेच फोटोज लावत असतो. आता हे फोटोज कशा रिलेटेड असतात? हे फोटोज त्या सगळ्या गोष्टींच्या रिलेटेड असतात ज्या गोष्टी तुम्हाला अचीव्ह करायच्यात, मिळवायच्यात, ज्या इच्छा तुम्हाला पूर्ण व्हाव्यात, अगदी असं मनापासून वाटतं, त्या सगळ्या गोष्टींचे छोटे छोटे फोटो तुम्ही लावलेले असतात. फॉर एक्झाम्पल, जर मी डिसाईड केलं की मला यावर्षी घर घ्यायचंय, मला यावर्षी फ्लॅट बुक करायचा आहे, माझा फ्लॅट असा असा असेल, माझा flat two B H K असेल आणि माझ्या फ्लॅटमध्ये मी असं फर्निचर करेल आणि असं एकंदरीत इंटेरियर असेल, एक्स असं अशा सगळ्या गोष्टी आपल्या डोक्यामध्ये असतात, राईट? तर मग मी जसं मला घर हवंय त्याचा फोटो कुठून ना कुठून इंटरनेटवरती शोधून किंवा मी स्वतः पेंट करून, जर तुम्ही आर्टिस्ट असाल तर तुम्ही स्वतः पेंट सुद्धा करू शकता. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या कलांचा वापर करता ना तेव्हा कुठेतरी तुमची एनर्जी इन्व्हेस्ट झालेली असते आणि मग ते तितक्याच स्पीडने तुमच्यासाठी काम करतं, असा माझा एकंदरीत विश्वास आहे. ओके, तर पण काही हरकत नाही जर तुम्ही फोटोज चिकटवत असाल. मी इंटरनेटवरती मला हव्या तशा घराचा फोटो काढला, शोधला, त्याची प्रिंटआउट काढली आणि तो माझ्या विजन बोर्डवरती लावायचा. ओके, तो लावला, त्याच्याकडे मी रोज सकाळ संध्याकाळ न चुकता बघणार. ओके, आता हे एक झालं उदाहरण. पण विजन बोर्डवरती फोटोज जेव्हा तुम्ही लावता किंवा छोट्या छोट्या कोट्स लावता, अफर्मेशन्स लावता, त्या सगळ्या गोष्टी लावत असताना तुम्ही तुमच्या आयुष्याच्या पाच गोष्टी नेहमी कव्हर करू शकता. सगळ्यात पहिली गोष्ट एक तर आरोग्य. Health is wealth guys. आरोग्य जर चांगलं नसेल ना तर कुठेच मन लागत नाही, ट्रस्ट मी. मी मागच्या काही दिवसांमध्ये फार आजारी पडले होते आणि तेव्हा जाऊन मला माझ्या आरोग्याचं खूप जास्त महत्त्व कळालं. I am so sorry, मला ऍक्च्युली भरून आलं, कारण देवाने आपल्याला इतकं छान निरोगी असं शरीर दिलेलं असतं, पण त्याचा आपण चांगला वापर करत नाही आणि मग त्याला बिघडवून टाकतो आणि मग त्याचा इम्पॅक्ट हा बाकीच्या गोष्टींवरती होतो. त्यामुळे आरोग्याकडे प्लीज लक्ष द्या. सगळ्यात पहिलं तर आरोग्य येतं, दुसरं येतं हेल्थ, नंतर येतं वेल्थ, ऑफकोर्स पैसा, करिअर. <laughs> पैसा सगळ्यांना हवाय, पैशाशिवाय काहीही होत नाही. आपण म्हणतो की पैसा सगळं काही नाही, पण पैशाशिवायही काहीही होत नाही. त्यामुळे ऑब्व्हियसली पैशाला तुमची प्रायोरिटी बनवा. सो सेकंड येतं मनी, तिसरं येतं करिअर. करिअर, येस, कोणाचं करिअर काही असू शकतं, कोणी बिझनेसमॅन असू शकतं, कोणी I T मध्ये जॉब करतं, कोणी टीचर असेल, डॉक्टर असेल, एनी which ways कोणतंही करिअर तुम्ही चूज केलेलं असेल मॅटर करत नाही. ओके, ते येतं तिसरं. आता चौथं, चौथं म्हणजे फॅमिली. प्रत्येकाने आपल्या कुटुंबाकडे लक्ष देणं गरजेचं असतं, त्यामुळे फॅमिली चौथ्या पॉइंटला येतं. आणि पाचवा पॉइंट म्हणजे तुमचे रिलेशनशिप्स. त्या रिलेशनशिप्समध्ये सगळे रिलेशनशिप्स तुम्ही इन्क्लूड करू शकता. ओके, गर्लफ्रेंड, बॉयफ्रेंड, नवरा बायको, भाऊ बहिणीचं तुमचं नातं खराब असेल, मुलगा आणि <clears throat> I mean वडिलांचं आणि मुलाचं नातं खराब असेल, असं कोणतंही नातं असेल त्या नात्यांना तुम्ही टार्गेट करून त्या त्यांच्यावरती फोकस करू शकता. एकंदरीत मला तरी असं वाटतं की या पाच गोष्टींना म्हणजे पाच स्तरांना जर तुम्ही कव्हर केलं ना तर आयुष्यातली मॅक्झिमम आपले प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. तर प्रत्येक गोष्टीच्या रिलेटेड तुम्ही तुमचे गोल्स तिथे लावू शकता. कोणाचा गोल असू शकतं की यावर्षी मला लग्न करायचंय, कोणाचं गोल असू शकतं की यावर्षी मला गाडी घ्यायची, कोणाचं गोल असू शकतं की यावर्षी मला गुगलमध्ये जॉब हवाय, कोणाचं गोल असू शकतं की यावर्षी मला वीस किलो वजन कमी करायचंय, कोणाचं गोल असू शकतं की यावर्षी मला तीस किलो वजन वाढवायचंय, कोणाला कोणाचं गोल असू शकतं मला बॉडी बनवायची, मला माझे केस ग्रो करायचे. असं काहीही, कुठलीही गोष्ट, कुठलीही इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल त्या गोष्टींच्या रिलेटेड तुम्ही छोटे छोटे विजन्स म्हणजे छोटे छोटे फोटोज आणि पिक्चर्स तुम्ही लावू शकता. ओके, आता ते लावत असताना मी तुम्हाला सजेस्ट करेल की प्रत्येक अशा फक्त दहा इच्छा शोधून काढा. I mean there is no limit, काही मर्यादा नाहीये. तुम्हाला हव्या असणाऱ्या हव्या तितक्या इच्छांसाठी तुम्ही तुमचा visionboard अगदी भरून टाकू शकता. पण मला असं वाटतं की तुम्ही तुमच्या प्रमुख अशा पाच ते दहा इच्छा शोधून काढायच्या आणि त्या पाच ते दहा इच्छांच्या रिलेटेडच फोटोज आणि विजन्स तुम्ही तुमच्या त्या बोर्डवरती चिकटवायचे. याचा फायदा काय होईल माहितीये का? याचा फायदा यासाठी होईल की तुम्ही फुल फोकसने फक्त त्या पाच ते दहाच खूप महत्वाच्या, अति महत्वाच्या इच्छांवरती फोकस करू शकाल आणि त्या पाच ते दहा गोष्टी ज्या आहेत त्या एकदम इझिली तुमच्या अवचेतन मनापर्यंत पोहोचतील आणि मग हळूहळू करून एक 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 गोष्ट पूर्ण होईल. जर पूर्ण एवढ्या गोष्टी जर तुम्ही त्याच्यावरती लिहिलेल्या असतील तर अगदी रोज रोज तुमची नजर त्या प्रत्येक गोष्टीवरून जाताना थोडंसं तुम्हाला अवघड जाईल. हा, जर तुमच्याकडे वेळ असेल, तुम्ही प्रत्येक फोटोवरती तेवढा वेळ जर स्पेंड करणार असाल तर there is no limit, काही मर्यादा नाहीये. कितीही फोटो लावा, कितीही इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, what ever it is, तुम्ही तुमचा visionboard तुमच्या मनाप्रमाणे बनवू शकता. ओके, काही विजन बोर्ड्सचे नमुने मी आता स्क्रीनवरती लावेल, तुम्ही बघू शकाल एक एक करून. साधारण तीन ते चार विजन बोर्ड्सचे नमुने मी इथे लावतीये. तुम्ही सगळे एक एक करून नीट व्यवस्थित बघू शकता की कशा प्रकारे त्याच्यावरती छोटे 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 फोटोज लावलेले आहेत. तर आता हे तुम्ही इतके विजन बोर्ड्स तुम्ही पाहिलेले आहेत. तुम्ही याचा स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता, जेणेकरून तुम्ही त्याचा रेफरन्स म्हणून वापर करू शकाल तुमचा visionboard बनवताना. ओके, आता visionboard बनवताना काही तुम्हाला नियम सांगते. visionboard हा नेहमी पॉझिटिव्ह गोष्टींसाठी वापर करा, कधीही कुठल्याही निगेटिव्ह गोष्टीसाठी वापर करू नका, कारण ब्रह्मांडाचा एक बेसिक रूल आहे, तुम्ही जी गोष्ट एक पाठवाल ना ती द्विगुणित होऊन तुमच्याकडे येईल. तुम्ही तुमचा जर आनंद दाखवाल तर तोच आनंद द्विगुणित होऊन दुप्पट होऊन तुमच्यापर्यंत येतो. सो एकंदरीत तुम्हाला एक फक्त उदाहरण दिलं की निगेटिव्ह गोष्टींसाठी विजन बोर्डचा वापर करू नका. आता तुम्ही तुमचा visionboard बनवला, तो visionboard बनवल्यानंतर तुम्ही तो कुठेतरी भिंतीवरती लावू शकता किंवा जिथे तुमची नजर अगदी रोज जाईल. काही लोक वर्क फ्रॉम होम करतात, घरात बसून काम करतात, टेबल समोर काम करतात, तो टेबल टेबल समोर जी भिंत असते त्या भिंतीवरती तुम्ही तुमचा visionboard लावू शकता, जेणेकरून काम करत असताना सतत तुमचं लक्ष त्या बोर्डकडे जाईल. ओके, हा एक, ही एक गोष्ट करू शकता. कुठल्याही भिंतीवरती घराच्या लावू शकता, जिथे तुम्हाला कम्फर्टेबल फील होईल अशा ठिकाणी लावू शकता आणि त्याच्याकडे तुम्ही रोज बघू शकता. आता दुसरा एक ऑप्शन आहे तो म्हणजे तुम्ही, तुम्ही एखादी डायरी घेऊ शकता, अशी एखादी डायरी घेऊ शकता किंवा नोटबुक घेऊ शकता किंवा मोठी ड्रॉइंगची बुक घेऊ शकता. त्या, अ, सगळ्या बुक्समध्ये तुम्ही छोटे छोटे पिक्चर्स लावले, तुमचे ध्येय गोल लावले आणि मग तुम्ही त्या, अ, वहीकडे किंवा त्या ड्रॉइंग बुककडे, तुमच्या विजन बोर्डकडे अगदी रोज न चुकता एकदा तरी पाहताय. हा, पण याचा अर्थ असा अजिबात नाहीये की तुम्हाला तुमचा visionboard हा एकदाच बनवायचा आहे. एकदाच बनवायचा आहे, पूर्ण वर्षभराचा visionboard एकदाच बनवायचा आहे, पण तो अडगळीत पडता कामा नये. त्या विजन बोर्डकडे तुम्ही रोज पाहणं गरजेचं आहे. तुमच्या दृष्टीच्या मार्फत ती गोष्ट अवचेतन मनापर्यंत पोहोचणारे लक्षात ठेवा. ओके, जरी तुम्ही वहीत जरी बनवलेला असेल ना तुमचा visionboard तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. कारण काही लोक कॉन्शियस असतात, त्यांच्या मनातल्या इच्छा त्यांना असं कॉन्फिडंटली नाही लावतायत भिंतीवरती, तर ते वहीमध्ये बनवू शकतात. किंवा वहीमध्ये बनवल्याचा अजून एक फायदा होतो, ते, ते म्हणजे ऑब्व्हियसली नजरपासून आपल्याला वाचता येतं. जितक्या कमी लोकांना तुम्ही तुमचं manifestation सांगता ना तितकं चांगलं. खूपच अगदी म्हणजे आपल्या खूप जवळची लोकं असतात आणि ज्यांना आपलं चांगलं झालेलं आवडतं अशाच लोकांसोबत तुम्ही तुमचे विजन्स आणि तुमच्या मॅनिफेस्टेशनच्या तुमच्या इच्छा बोलून दाखवा. सगळ्यांना सांगायची अजिबात गरज नाही, खरंच नाही, कारण नजर ही लागते. काही लोक म्हणतात it is just a superstition, but मी ऊर्जेवरती बिलीव्ह करते. आपण एखाद्याला खूप प्रामाणिकपणे खूप आनंदाने एखादी गोष्ट सांगतो, पण त्या गोष्टी त्या व्यक्तीच्या मनात त्या गोष्टीला घेऊन द्वेष असतात, मत्सर असतात आणि मग ती गोष्ट कुठेतरी जेलसीच्या दृष्टीने त्याच्याकडे बघते आणि मग आपल्याला हवी असणारी गोष्ट फिसकटते, कारण त्या व्यक्तीची नकारात्मक ऊर्जा कुठेतरी लागलेली असते. ओके, त्यामुळे तुमच्या बिलीफ प्रमाणे मग तुम्ही तुमच्या वहीमध्ये सुद्धा बनवू बघ-, बनवू शकता आणि कोणालाही नाही दाखवलं, फक्त तुम्ही तुमच्या स्वतःसाठी ठेवला, तुम्ही रोज पाहिलं तरी सुद्धा चालेल. हा, पण अगदी रोज ऍटलिस्ट पाच मिनिटांचा वेळ काढून तुम्ही तुमच्या विजन बोर्डकडे रोज बघा, प्लीज बघा, कारण विजन बोर्डमध्ये इतकी जास्त ताकद आहे. जर तुम्ही एखादी गोष्ट रोज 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 बघताय तर ऍक्च्युली ती आपल्या अवचेतन मनापर्यंत पोहोचते आणि मग ती, ती गोष्ट आपल्या आयुष्यात आल्याशिवाय राहत नाही. आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि विजन बोर्ड बद्दल संपूर्ण माहिती तुमच्या लक्षात आली असेल. जर काही डाऊट्स असतील, काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ऑल्सो तुम्हाला कोणत्या टॉपिक्सवरती व्हिडिओज बघायला आवडतील ते मला कमेंटमध्ये सांगा, त्या सगळ्या टॉपिक्सवरती व्हिडिओ बनवण्याचा आपण नक्की प्रयत्न करू. ठीक आहे, आणि मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, thank you.